भंडारा जिल्ह्यात गणेशपूरचा राजा गणपती सर्वदूर प्रसिद्ध आहे. याच राजाचे सात सप्टेंबरला पुन्हा नव्या जल्लोषात आगमन झाले. ढोल ताशांच्या गजरात आयोजक आणि भाविकांनी बाप्पांचे दर्शन घेतले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, खासदार प्रशांत पडोळे, डीवायएसपी बागुल यांच्या हस्ते पूजा अर्चना करून आरती करण्यात आली.
देशात सात सप्टेंबरला सर्वांच्या लाडक्या बाप्पांचे मोठ्या आनंदात आगमन झाले. अशात जल्लोष भंडारा जिल्ह्यात दिसून आला. भंडाऱ्यातील गणेशपूर येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही गणपती उत्सव मोठ्या थाटात साजरा होत आहे. उंच गणेश मूर्ती आणि भव्य सजावट हे गणेश उत्सवाचं मुख्य आकर्षण ठरलं आहे. सर्वांनाच गणपती बाप्पांच्या भेटीची आतुरता आहे. त्यामुळे यावर्षी गणेश उत्सवाला अधिकच रंगत आली आहे. ज्या दिवसाची अनेकांनी आतुरतेने वाट पाहिली तो दिवस अखेर उजाडला आहे. गणेशपूरचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या गणपतीचे आगमन जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, खासदार प्रशांत पडोळे आणि डी वाय एस पी बागुल यांच्या हस्ते ढोल ताशांच्या गजरात करण्यात आले. सन्मित्र गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष रुपेश टांगले यांनी सांगितले की यावर्षी ओडिसाच्या जगन्नाथ मंदिराचा देखावा साकारण्यात आला असून पंधरा फूट उंचीची आणि पंचवीस मुखांची गणेश मूर्ती भक्तांना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच भक्तांची दर्शनासाठी गर्दी उसळणार आहे.
रुपेश बाळकृष्ण टांगले, समित्र गणेश महामंडळ गणेशपुरीचा अध्यक्ष आहे समितीचा. यावर्षी गणेशपूर या समित्र गणेश मंडळाने जगन्नाथपुरीचा जी जगन्नाथपुरी आपण ओडिसाला जे जगन्नाथपुरीचं मंदिर आहे त्याचा देखावा पूर्णपणे इथं अवतरित केलेला आहे. आणि सोबत पंचवीसमुखी जी गणेश मूर्ती आहे ती गणेशची मूर्ती जी आहे पंचवीसमुखी असं आहे. आणि जी लायटिंगची व्यवस्था केली आहे ती दुबई थीमच्या जशी दुबई थीमला असते त्या पद्धतीने लायटिंगची व्यवस्था आहे. आणि खूप सारे म्हणजे आज तो दिवस उगवला, आज सात तारीख, लोक वाट पाहत होते या दिवसाची की बा केव्हा केव्हा गणेशपूरच्या राजाचं आगमन होतो आणि आज आगमन झाला. आज या आगमनाला आमचे जिल्ह्याचे कलेक्टर साहेब जे होते, जिल्हाधिकारी कोलते सर आणि या जिल्ह्याचे खासदार जे प्रशांतजी पडोळे आणि सोबत डी वाय एस पी या तिघांनी या आगमन झाले आणि उपस्थिती दर्शवली त्यांनी. आरती त्यांच्या हातनं आम्ही करण्यात आली आणि आमचे गणेशपूरचे जे सरपंच आहेत आणि त्यांची बॉडी हे सुद्धा उपस्थित होते. सगळं समित्र गणेश मंडळ हा उपस्थित होता. आणि आता सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही अजून पुष्कळ वेळ आहे, भाविकांना खूप याच्यामध्ये दरवर्षी सात ते आठ लाख लोक भाविक इथं जमा होतात. यावर्षी आम्हाला आशा आहे की जवळपास दहा लाखाच्या जवळपास लोकसंख्या म्हणजे भाविक जाऊ शकतात. त्या दृष्टिकोनाने आम्ही जिल्हा परिषद जी भंडारा जिल्हा परिषद आहे तिथं पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. सोबत पी डब्ल्यू डी ऑफिस इथं पण पार्किंगची व्यवस्था केली आहे. सोबत मोबाईल टॉयलेटची व्यवस्था पण केलेली आहे. म्हणजे भाविकांना जिथं जिथं त्रास होईल त्या सगळं संमित्र गणेश मंडळ यांनी सगळ्या त्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
मी विजय मेहर, संमिश्र गणेश मंडळाचा सचिव आहे. या मंडळाची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला झाली. हा अठ्ठेचाळीसावा वर्ष आहे आणि या मंडळातर्फे गणेशपूर जे गणपती मूर्ती स्थापित करतात ते दरवर्षी वेगवेगळ्या याच्या संकल्पना स्थापित करतात. दुसरी गोष्ट की भाविकांना सोयी देणं, मूर्तीचे दर्शन करणं हे तर आहेच नेहमीचं, परंतु या मंडळातर्फे या कालावधीत एक वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा आखले जातात. ज्या प्रकारे शासनाच्या ज्या योजना आहेत त्या बॅनरद्वारे लोकांना समजवण्याचा प्रयत्न केला जाते आणि जे शासनाच्या ज्या योजना आहेत ह्या बॅनरद्वारे लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला जाते. या काळात गावातील स्वच्छता अभियानसुद्धा राबविलं जाते.
तसेच मीना बाजारचे आकर्षण लहानपणापासून मोठ्यांपर्यंत सर्वांना करमणुकीचे साधन ठरले आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर भंडारा शहरात कोणतीही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. गाड्यांसाठी पार्किंगची खास व्यवस्था करण्यात आली आहे.